इतक्या छोट्या विद्यार्थ्यानं आपल्या मॅडमवर गोड पद्धतीनं प्रेम व्यक्त केलं की ते पाहून कोणाचंही मन भावूक होईल. पुढे त्यानं जे केलं ते पाहून तुम्हीही हसाल. व्हिडिओमध्ये एक छोटा मुलगा आपल्या मॅडम कॉपी तपासत असताना त्यांच्यासमोर उभा आहे. मॅडम कॉपी पाहत असताना तो त्यांच्याकडे गोड नजरेनं पाहत राहतो. त्याच्या चेहऱ्यावरचं हास्य आणि निरागस नजर खूप छान वाटते. थोड्याच वेळात तो मॅडमचा दुपट्टा नीट करतो आणि त्यांच्या केसांकडे प्रेमानं पाहून म्हणतो आणि ते पाहून मॅडमही हसतात. दोघांमधील हा छोटा आणि गोड क्षण इतका सुंदर आहे की तो पाहून सगळेच खुश होतात. या व्हिडिओवर नेटिझन्सनी भरभरून प्रतिक्रिया दिल्या. एका युजरनं लिहिलंय, वयाचं अंतर काहीही असो, प्रेम निरागस असतं. दुसऱ्यानं मजेशीरपणे लिहिलंय, प्रत्येक मुलाचं पहिलं क्रश म्हणजे त्याची शिक्षिका. तिसऱ्या युजरनं लिहिलं, तो मोठा झाल्यावर नक्की सांगेल, मला माझ्या मॅडमवर क्रश होता, ती खूप सुंदर होती. चौथ्यानं लिहिलं, त्याच्याकडे आता सांगण्यासारखी एक सुंदर आठवण आहे. तर एका युजरनं म्हटलं, तो आपल्या शिक्षकाचा खूप आदर करतो, हेच त्याच्या कृतीतून दिसतो. हा व्हिडिओ @नीचशहा या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. इंस्टाग्रामवर शेअर झालेल्या या क्लिपनं तब्बल 3 दशलक्षाहून अधिक लोकांची मनं जिंकली आहेत.